आणि कोल्हापूरमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. तामगाव ग्रामस्थांनी कोल्हापूर एअरपोर्टवर मोर्चा काढलेला आहे. एअरपोर्ट आणि तामगाव परिसरातील एक रस्ता एअरपोर्टनं बंद केल्यामुळे तामगावकरांना 9 ते 10 किलोमीटर फिरून कोल्हापूर मार्गावर जावं लागतंय आणि हा रस्ता एअरपोर्टनं पुन्हा सुरू करावा अशी मागणी या तामगावकरांनी केली आहे. मात्र त्याला एअरपोर्ट अथॉरिटीनं कुठलाही प्रतिसाद दिलेला नाहीये. या विरोधात तामगावकर आक्रमक झालेत आणि त्यांनी कोल्हापूर एअरपोर्टवर थेट धडक मारली आहे.
आम्हाला मूळ मागणी हे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार, घटना, संविधान ह्याला ह्या टकल्यानं धाब्यावर बसवलेला आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार प्रमाणे, घटनेप्रमाणे आम्हाला टू व्हीलरला रस्ता तरी द्यायला पाहिजे होता, पण या भाड खाऊन आम्ही जागा देऊन चूक केलेली आहे एवढं मी बोलतो. आणि 1000 कोटीचा ह्या भाड खाऊन आमदार, खासदार, मंत्री, संत्री, पालकमंत्री, मेथी मंत्री, कोथिंबीर मंत्री, सगळ्या मंत्र्यांनी ढपला पाडलेला आहे आणि ह्या आण्याला तर भरपूर पडलेला ढपला.
नवीन रस्त्याची कुठलीही प्रकारची भूसंपादन झालेलं नाही आहे किंवा नवीन रोडसाठी लागणारा निधीही नाही आहे. तरीसुद्धा ह्या लोकांचा हाल, तामगाव व मध्यम लोकांचा हाल करण्यासाठी सरकार दरवेळी तो रस्ता बंद करतो व लोकांसाठी कुठलाही पर्याय उपलब्ध नाही आहे.
आम्हाला पर्यायी रस्ता देऊनच हा रस्ता बंद करा, कारण आम्हाला 15 मिनिटं ज्या कोल्हापूरला जायला लागत होतं, आता फिरून जाऊन आम्हाला अर्धा ते पाऊण तास लागते. त्यामुळे हा रस्ता चालू करा आणि पर्यायी मार्ग देऊनच हा रस्ता बंद करा, हीच आमची मागणी आहे. बाकी दुसरी काही मागणी नाही.
जर तुम्ही हवेतनं उडायसाठी जर रस्ता बंद करत असाल तर सामान्य जनतेला रस्त्यावरनं तरी चालत जाता यावं. आणि Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या आणि या शाहू नगरीमध्ये ही रस्त्यासाठी जे प्रश्न उपस्थित होतोय ती आमची कोल्हापूरकरांची दुर्दैव आहे म्हणायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.